नमस्कार मित्रांनो, PAN Card हरवलं आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. कुणालाही CSCवाल्याला पैसे द्यायची गरज नाही. तुम्ही फक्त 50 रुपयामध्ये घरपोचमध्ये PAN Card मिळवू शकता. कसं काय करायचं मी सांगतो तुम्हाला पूर्ण प्रोसेस एकदम सिम्पल आणि मराठी भाषेमध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या मोबाईलचं गुगल किंवा क्रोम ब्राउझर उघडायचं आहे. क्रोम ब्राउझर उघडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपला हे असा इंटरफेस येऊन जाईल. इथे तुम्हाला काय टाकायचं आहे, NSDL PAN card search करायचं आहे. काहीच नाही, तीन गोष्टी आहेत त्या सोप्या करून घ्यायच्या. NSDL PAN card. आणि ही प्रोसेस करताना आपल्याला काय करायचं आहे की आपल्यासोबत आपलं PAN Card आणि आधार कार्ड ह्या दोन गोष्टी जवळ ठेवायच्या, कारण त्याचे नंबर आपल्याला टाकावं लागतात. आता काय करायचं बघा, आपल्या सर्वात वर कोणती एक वेबसाईट दिसते बघा, PAN card services online apply for PAN card, सर्वात वरची जी दिसते ना त्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे बघा, अशा प्रकारचा इंटरफेस येऊन जाईल. तुम्ही नवीन पण काढू शकता, नवीनसाठी पण व्हिडिओ मी बनवून देणार तुम्हाला. आता तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमचं हरवलं म्हणून तुम्हाला फक्त परत एकदा बोलवायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं बघा, वरी होम आणि reprint ऑफ PAN Card तुम्हाला 2 नंबरला ऑप्शन दिसते ना, reprint ऑफ PAN Card, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघा, यावर क्लिक केल्यानंतर बघा request for reprint of PAN card हे अशा प्रकारचं पेज आपल्या मोबाईलमध्ये ओपन होईल. त्यानंतर बघा आपल्याला सुरुवातीला वर काय दाखवते, PAN Card दाखवते. तर आपल्याला पॅन नंबर टाकायचा आहे, 10 अंकी पॅन नंबर आपल्या इथे टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो एकाच मिनिटात. PAN Card number टाकला, त्याच्या खाली लगेच बघा आधार ओनली फॉर इंडिव्हिज्युअल, त्याचं नाव टाकायचं नाही आहे तुम्हाला, आधार नंबर टाकायचा आहे. ठीक आहे, 12 अंकी आधार नंबर तुमचा टाकून घ्या खाली 2 नंबरला आधारमध्ये. खूप सोपं आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मी असल्यावर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त व्हिडिओ आवडल्यास खालचं सबस्क्राईब बटन दाबून द्या, कारण अशीच माहिती मी तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओमार्फत देत असतो. त्यानंतर खाली काय करायचं आहे, डेट ऑफ बर्थ लिहून आहे बघा. डेट ऑफ बर्थ लिहून आहे ना, तर तिथं डबल एम आहे. डबल एम म्हणजे काय, मंथ. मग मंथ निवडायचं तुम्हाला तुमच्या जन्मतारखेचा, ते मी निवडून घेतो. त्यानंतर इयर ऑफ बर्थ, तिथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जन्मतारखेचे साल टाकायचं आहे, 4 अंकी, ते मी टाकून घेतो. बस, जास्त गोष्टी नाही, फक्त ह्या 4 गोष्टी भरायच्या आहेत. पॅन कार्डचा नंबर 10 डिजिट, त्यानंतर आधारचा नंबर 12 अंकी न चुकता टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुमची जन्मतारखेचा महिना आणि साल ह्या दोन गोष्टी भरून टाकायच्या आहेत खालच्या 2 बॉक्समध्ये. त्यानंतर तुम्हाला खाली एक चौकोनी चेकबॉक्स दिसते, त्याला तुम्ही ओके करून घ्यायचं. त्यानंतर ओके केल्यानंतर बघा खाली काय म्हणते, खाली एक I am not a robot म्हणून कॅप्चा आहे, त्याला तुम्ही बॉक्सला क्लिक केलं, ॲटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाईल. तुम्हाला काही नाही, फक्त क्लिक करायचं काम आहे. त्यानंतर काय करायचं, सबमिट आणि रिसेट दोन ऑप्शन दिसाले, तर सबमिट बटनाला क्लिक करायचं.
सबमिट केल्यानंतर बघा थोडासा वेळ घेईल. त्यानंतर तुमची ऑटोमॅटिक पूर्ण माहिती याच्यावर तुम्हाला दिसून जाईल. पॅन नंबर, तुमचा mobile number, email ID, address, तालुका, जिल्हा, प्रत्येक गोष्टी पिनकोडसहित पूर्ण गोष्टी तुम्हाला यावर दिसून जातील. तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. त्यानंतर बघा खाली तुम्हाला सिलेक्ट फॉर बिलो ऑप्शन, तो रिसीव्ह OTPसाठी तुम्हाला एक ऑप्शन निवडायचा आहे, ईमेल ID किंवा मोबाईल नंबर. तुम्ही मोबाईल नंबर निवडून घ्या. जास्त करून तुमच्या आधारला मोबाईल नंबरचा लिंक असतो ना, त्यामुळे मोबाईल नंबर लिंक करून घ्या. त्यानंतर काय करायचं, सगळ्यात खाली एक चेकबॉक्स दिसायला छोट्या अक्षर याच्यामध्ये, हे पूर्ण I agree that व सबमिशन, ते खालचा चेकबॉक्स तुम्हाला करून घ्यायचा. त्यानंतर काय होईल, जनरेट OTP नावाचं बटन ॲक्टिव्ह होईल, हे निळं जाईल. हे जर नसेल तर निळं होणार नाही. असं केल्यानंतर हे बघा कलर ॲक्टिव्ह होऊन त्याला तुम्ही जनरेट OTPवर दाबायचं आहे. त्यानंतर इथे OTP मागेल, तुमच्या मोबाईलमध्ये एक OTP येईल. बघा आपण वेट करू. हे बघा OTP आलेला आहे, आपण जेव्हा टाकून देऊ. OTP टाकल्यानंतर बघा व्हॅलिडेट हे खाली तुम्हाला बटन दिसते निळ्या याच्यात, त्या व्हॅलिडेट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ घेईल. थोडा वेळ झाल्यानंतर बघा 50 रुपयाचे पेमेंट तुम्हाला फक्त करायचे आहे. खाली अग्री अँड टर्म अँड सर्व्हिसेस या बटनावर क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पे कन्फर्मवर क्लिक करायचं. त्यानंतर थोडा वेळ घेईल. थोडा लोड गेल्यानंतर तुम्ही फोनपे असेल, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड कशाने पण पेमेंट करू शकता. खाली बघा पे ऑफ एनी UPI ॲपला क्लिक करायचं तुम्ही आणि फोनपे थ्रू तुम्ही तुमची 50 रुपयाची पेमेंट करायची आहे. पेमेंट केल्यानंतर 5 मिनटं वेट करायचा, ॲटोमॅटिक रिडायरेक्ट होऊन तुम्हाला रिटर्न पाठवेल आणि तुम्हाला एक रिसिप्ट डाउनलोड होईल, ते तुम्ही तुमच्याजवळ सेव्ह ठेवायचे आहे. त्यानंतर ती सेव्ह ठेवल्यानंतर तिथून 5 ते 8 दिवसामध्ये तुमचं PAN Card तुमच्या घरी फक्त 50 रुपये देऊन जाईल. माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा.